पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून राज्यातील काही भागात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. नऊ ऑक्टोबर रोजी राज्यातील अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः कोकण किनारपट्टी, पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्त व्यक्त केली आहे. काही भागात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. पाहुयात नऊ ऑक्टोबर रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील. मुंबईसह कोकण विभागातील सर्व जिल्ह्यात वेगवेगळे हवामान बघायला मिळण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे आणि मुंबई परिसरात ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाची शक्यता आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. पश्चिम Maharashtra तील पुणे आणि पुणे घाटमाथा भागात ढगांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सातारा आणि सातारा घाटमाथा परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या सरीची शक्यता आहे. तर कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या चार ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. मात्र दुपारनंतर वातावरण अधिक दमट होण्याची शक्यता आहे. उत्तर Maharashtra तील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवसभर आकाश ढगाळ राहून तापमान किंचित तापमानात किंचित घट जाणवण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.